आता ज्यांचा आपण जन्म पाहणार आहे ते श्रियावर रामचंद्र आहे आणि ते बारीक ऐकायचं आहे. आता पुन्हा थोडं मागे यायचंय पहिल्या कडव्याला. पहिल्या कडव्याला आहे साधूचं रक्षण, दुष्टांचं निर्दळन आणि धर्माचं पालन. अवतार घ्यायचं ठरलं. आता घडल्यानंतर थोडा घोटाळा झाला. असा कोणी उठण, काही माणसं म्हणते मी अवतारी आहे, तू पागल आहे, तू कशाचा अवतारी आलाय? काही माणसं म्हणतात मी महाराज आहे, तू मनोरुग्ण आहे, मनोरुग्ण आहे तू, मनोरुग्ण, तुझ्या मेंदू चक्रमगडी आहे तू, तू महाराज नाही आहे, तू पांडुरंगाचं लेकरू आहे, तू पांडुरंगाचं लेकरू आहे. पांडुरंग तुझा बाप आहे, रुक्मिणी तुझी आई आहे, पुंडलिक तुझा भाऊ आहे आणि चंद्रभागा तुझी बहीण आहे. काही माणसं म्हणतात मी आहे, तू पागल आहे. आता आमच्याकडे कीर्तन संपलं का महाराज लोक कार्ड देतात, कार्ड, पागल. आणि त्या कार्डावर काय त्या कार्डावर काय छापतंय माहिती का? रामायणकार, भागवतकार, शिवकथाकार, शिवपुराणकार, प्रवचनकार, कीर्तनकार, समाज प्रबोधनकार. मग तू जर सगळा एकटा करीतोय तर आम्ही काय खेकडं धरितोय का, काय करतोय आम्ही? काय 31 वर्षे खेकडं धरितो का काय? तू सगळंच करीतोय, कथाही तू सांगतोय. एक वाक्य सांगा, मोठ्याच्या पोराला जाहिरातीची गरज नाही. आपण पांडुरंगाचं पोरग आहे, आपल्याला कार्ड ऐकायची काय गरज आहे? कारण आपला बाप ब्रह्मांडाचा धनी आहे, आपला बाप विश्वाचा मालक आहे. पांगरमलच्या लोकांना दुसऱ्याला राम राम घालायची गरज काय? नारायण बाबाचा आशीर्वाद त्यांना आहे, आदिनाथ महाराजाचं मार्गदर्शन आहे, म्हणून तर एवढ्या दुष्काळात एवढा मोठा सप्ताह केला. हो, हे पोरगलपणा नाही, इथं टाकून प्यायला पाणी नाही, पाणी नाही. सध्या दिवस किती सुंदर आहे पहा. आजचा दिवस पहा तुम्ही, आजचा किती शेतकऱ्याला चांगला आहे. 2.5 रुपये किलो गहू आहे आणि 9 रुपये किलो गव्हाचं भूस आहे. गव्हाचं भूस 9 रुपये किलो आहे आणि गहू मग पुढच्या वर्षी गहू पेरावा का भूस पेरावा प्रश्न. पुन्हा ऐका, एक महिन्यापूर्वी ज्वारी 8,000 रुपये होती.
महाराज, आपल्याला यंदा कोणी वाचवलं माहित आहे? कार्तिक वारीला जो पाऊस झाला त्याच्यावर गाये जगली, शेतकरी जगला. तो आपल्याला पाऊस नाही झाला, ते अमृत झालं. ज्वारी आली आणि कडबाय झाला. पण आज ज्वारी 2200 रुपये किलो आहे, 2200 रुपये क्विंटल, आणि कडबा 1600 रुपये, 16,000. त्याच्या पुढचं ऐकलं तर डोकंच बंद होईल तुमचं. प्युअर दूध 27 रुपये आहे, प्युअर दूध 27 रुपये, 22, हा प्युअर दूध 22 रुपये. कांडी 30 रुपये किलो आहे, 1450 ला 50 किलो आहे, आणि पिशवीतलं दूध 70 रुपये. मग दोघात प्युअर कोणतं? मग एक इच्छा सांगतो तुम्हाला, नारायण बाबांच्या सप्त्यात मी मेल्यावर तरी तुम्ही सुधरा, कारण आता मी हयेतवर तुम्ही सुधरू शकत नाही याचा अंदाज मला. आणि मी असाय गेलो तो तुमच्यात काही बदल होईल असं वाटत. हाच माझा जीवन गौरव पुरस्कार. पण एक ध्यानात ठेवा महाराज, मी गेल्यावर सुद्धा तुम्हाला आपली आठवण येईल. माझं तर असं मत होतं, तुम्हाला पटत असलं तर पहा, पांगरमनच्या काल्याच्या दिवशी या परिसरात जेवढे लग्न जमेल असतील ना त्यांनी ह्या मंडपात करून टाकायला पाहिजे. आयता मंडप होता, जेवणही होतं. शेतकऱ्याला थोडासा शॉर्टकट केल्याशिवाय पर्याय नाही. मग त्रेतायुगामध्ये इथं आलो आपण, राक्षस प्रबळ झाले, राक्षस कुणाला आटपत नाही. मग असं ठरलं की देवाने अवतार घ्यावा. मग यांनी सांगितलं, मी राम होईल, तुम्ही वानर व्हा. मी राम होईल, तुम्ही मी पांडुरंग होईल, तुम्ही वारकरी व्हा. मी कृष्ण होईल, तुम्ही गवळी व्हा. माझा अवतार ठरवून घ्या. मग मी राम अवतार घेईल, पण सूर्यवंशातल्या आजराजाच्या घरात राजा दशरथाच्या पोटी मी अवतार घेईल.
येईल ठरलाय. पण प्रश्न असा होता, ते दशरथाला मुलगा नव्हता. शिकारीला गेला, बाण चुकून लागला, श्रावण बाळाला लागला. श्रावण बाळाचे आईवडील गेले, त्यांनी त्याला शाप दिला, तू सुद्धा पुत्र शोकाने, गोष्ट पाठ करायची गरज नाही, त्याला अध्यात्म सांगायचंय मला, तू सुद्धा पुत्र शोकाने मरशील. तो म्हणला मरू दे, पण पोरगा होऊ दे. पोरगा होणार. पुत्र कामेष्टी यज्ञ करावा लागला. विभांडक ऋषीचा मुलगा शृंग्याला बोलावं लागलं. त्याला शांतनू राजाची शांता नावाची मुलगी दिली. पुत्र कामेष्टी यज्ञ पूर्ण केला. यज्ञदेव प्रसन्न झाला. 3 पात्र वरती निघाले, वशिष्ठाच्या हातात दिले. राजा दशरथाला ते वाटून द्यायला सांगितले. राजा दशरथानं वाटून देताना तो पहिला कैकेयीला दिला. ही मधली जरा फुगीर होती शेवटची, ती म्हणली मला उशिरा का, म्हणून तो तिने हातावर ठेवला, तो घारीनं नेला. मग या दोघींनी तिला दिला. आणि मग वशिष्ठ कुलगुरू सांगे नुरुपोरा गरोदर असती तुझ्या क्रांता. राजा दशरथा तुझ्या राण्या गरोदर आहेत. पूर्वी डोहाळे लागायचे, आता डोहाळे म्हणतात पण आता डोहाळे म्हणजे I I I I नवरी सजित्यात आता बाशी बिशी. बरं डोळ्याची आपल्या तारीख नाही आता. जेव्हा पैसे उपलब्ध होतील तेव्हा डोळे. आता आपल्याकडे आता लग्नात एक नालायकपणा आला आपल्याकडं, मेहंदी आयटम आलाय आता. मेहंदीला खर्च 50,000 आणि 10 रुपयाला नळकांड येते. नळकांड काय म्हणते त्याला, कोण का काय कोण तो कोण 10 रुपयाला आहे. आणि नवरीला हळदीला स्पेशल डान्सर नवरीची आई आहे. हा मेहंदी, हा त्याच्यापेक्षा बादलीत मेहंदी खालो आणि नवरीच बादलीतून वर काढ कसा. काय लोक पैसा घालतात. आता एक नवीन आयटम आलाय आपल्याकडं, मंगलाष्टक. ते पत्रिका बंद झाल्यात आणि ते फ्लेक्स आणल्यात, फ्लेक्स बोर्ड रस्त्याला, ती नवरा नवरीची, ते जरा माणसाच्या अवलादीचे लाव. पावत नाही रे, पावत नाही. आता उगाच आपलं मी तर काचच वरून करून घेतो लग्नाचं बोलणं. पावत नाही रे, पावत नाही. अरे एका बाजूला नवरदेव लावा, एका बाजूला नवरी लावा, मध्ये आईबापाचा फोटो लावा, छत्रपतीचा लावा, तुकोबा रायाचा लावा. आपण छत्रपतीचे लोक आहे. हे 96 कुली खानदान रक्त आहे. याला मोडायचं माहित आहे, वाकायचं माहित नाही. याला बुटाची पॉलिश करायची सवय आहे, बुट चाटून जगायची सवय नाही. आणि याला सगळं विकायची सवय, पण स्वाभिमान विकायची सवय नाही. हे छत्रपतीचं रक्त आहे. काय त्या नवरदेवाचे फोटो आहेत. हा मिश्या मिश्या काढलेली येड आणि फोटो बाबर का नीट माया कसा आहे.
हाय अजून मी हाय.